नमस्कार मी राहुल कुलकर्णी आणि ही निवडणूक एका साखर कारखान्याची आहे पण ती खूपच रंजक झाली आहे आणि उपमुख्यमंत्री मनुष्य निवडणुकीच्या रिंगणामध्ये कसं काय सा? चालायचं कसा वेळ देणार उपमुख्यमंत्री मी बघतोय आणि एकदम असे काम जर घेतलं कुठलं जसं शंभर टक्के मार्ग घेतला होय होईल शंभर टक्के मुख्यमंत्री मनुष्य निवडणुकीची रिंगणात आहे कस चा लायचं तपशेला तिकडे साहेब आहेत की दादांनाच मतदान होणार माझे उंडू कपारवाडी चांगले तुम्हाला सभासद करून घ्यायला विरोध केला होता आम्हाला म्हणजे रंजन काका असतील अन्न असतील यांनी आम्हाला विरोध केला पण दादांमुळे के आम्ही तिथे सभासद झालो नाही तर आम्ही सभासद झालो नसतो एक खट्ट्या मतदान दिसतो दादांना मतदान होणार कबी पॅनल टू पॅनल पण सगळंच दादाकडे गेल्यावर तुम्हाला भाव कोण देणार

गडगड गावात दिन आता पुरصله सुविधा दिलेले आहे त्याला तावरेने तुम्हाला विरोध केला होता भूमिदेव हे द्यायला सभा ओ सभासद करायला पुस पुसई सभासद म्हणून होते मेंडा सदस्य गेला सदस्य तो पुरत पुर घेत असतो आता पण दादा नेच सांगितलं काय नक्की केलं सभासद पण असं आहे दादाला स्वतः निवडणुकीत उभा राहावं लागलं हो त्याच्या आजूबाजूची लोक कुच कमी आहेत नाही म्हणता येले कुठ कमी कसं बरोबर त्यांना विचारून बरोबर आहे का नाही दादाला स्वतः काय यावं लागलं आजूबाजूची लोक कुच कमी म्हणजे कुच कमी केल्या म्हणजे दादा उतरायला लागले एक उपमुख्यमंत्री माणूस कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आला मग ते काय झालं की त्याच्यामुळे पळायची बारी आली नाही इकडून तिकडं असं झाला विषय आजपर्यंत दादाला कारखान्यात उतरायची बारी कधीच नव्हती आली दुसरा मुद्दा असा आहे की त्यांच्या अनेक कारखाने आहेत हाही सहकारी साखर कारखाना त्यांच्याकडे गेल्यावर चळवळ संपायची पूर्ण संपलं द्यायचा का नाही द्यायचा ठरवणार काय करायची ती दादांच्या ताब्यात कारखाना गेला तर उलट चांगला चालेल सरकार म्हटलं दादांना अनुभव आहे आपली मत आहेत त्याला काय त्यांचा लय अनुभव आहे त्यांना अनुभव आहे पण सगळं त्यांच्या ताब्यात मत एका तर पहिल्यापासून दादाच्या ताब्यात आहे कुठे वाईट चालले सगळं चांगलं चाललंय बोला चांगलं चालले चांगलं चाललंय सगळं चांगलं चालले सगळ्या ताब्यात त्यांच्या कामचांनी अर्धाला दिला एक लक्षात घ्या महत्वाचा मुद्दा आहे त्यांचा कुठेतरी विरोधक शिल्लक पाहिजे ना एक ठिकाणी सगळे गेले तर काहीच नाही होणार पण कामच चांगले आहे ना दादांचं त्याच्यामुळे दादांना काय अडचणीचा विषयच नाही वाटत आम्हाला कुठेतरी विरोध झाल्याशिवाय असं होत नाही मनाला विरोध आहे दादांना काय अडचण येणार नाही आम्हाला माहिती कारण दादांचं काम चांगलं तुम्हाला अडचण सांगतो मी असं लोक म्हणतात बाहेरचे की सगळीच सहकारी चळवळ जर अजित पवारांकडे गेली तर त्यांचे स्वतःचे अनेक खासगी कारखाने असं म्हणतात तुम्हालाही माहिती नाही मलाही माहिती नाही चांगले चालवले पहिल्यापासून मत वेगळं आहे ना व्यक्तिगत मत <laughs> व्यक्तिगत कसं <है। laughs> या टापूतले लोक वेगळे बोलतायत आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री एका साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये येणं हे बरं आहे का काय माहिती का दादानी महाराष्ट्राचं नेतृत्व केलंय आणि दादा असं काय नाही की बाबा वरचा माणूस खाली आहो दादा की वरचा माणूस आलाय खाली बरोबर आहे आणि दादा जर चेअरमन झालं तर दादा ह्या कारखान्याचा ह्या मतदारसंघातील सर्व सभासदांचा काय पराट झाल्याशिवाय राहणार नाही दादा शब्दाला पक्क आहेत एकदा शब्द दिला की ते शब्द खरं करणार याचा अर्थ दादाच्या आजूबाजूची माणसं कुचकामी आहेत नाही नाही कुचकामी कसं आम्ही दादाच्या मागे आम्ही दादाला पंचवीस तीस वर्ष हजारची आजूबाजूची माणसं आम्ही आजूबाजूला दादा मागे दादाच काम चांगलंय त्यामुळे सगळी माणसं दादाच्या मागे उभं राहणार oh, काही अडचण नाही कस कसं आहे राज्याचे उपमुख्यमंत्री निवडणुकीच्या प्रचारात आहेत लक्ष दिलंच पाहिजे दिलं पाहिजे सगळेच कारखाने त्यांना देऊन चालेल का सगळे कुठे द्यायचं माळेगाव द्यायच सगळे देशगाव या या थोडं पुढे शांतपणे तुमचा विचार आता महाराष्ट्र तुम्हाला बघतोय पुढे या मी उंडओी माझे सरपंच आहे महादेव जगता आणि दादांनी आतापर्यंत दुष्काळात आम्हाला लय मोठी साथ दिली साहेबांनी तर त्याच्यापेक्षा जास्त दिली होती साहेबांचं हात होता पण दादांनी धाडसाने काय काम आमची बरीचशी केली जे साहेबांनी केलेला आम्हाला पाण्याची जाणार शिरसाईचं पाणी आणि सर्वांना सबस केलं ते आम्ही दादांचा आभारी आहे आणि सदैव दादाच्या पाठीशी आहे आम्ही जय हिंद जय महाराष्ट्र म्हणला एवढंच जय हिंद जय महाराष्ट्र काय कार्य करते तुमचा विचार का महत्वाचा आहे कुठला तरी एक असाही आवाज असतो की जो आवाज महाराष्ट्र बघतो आणि तो सांगतो की लोकशाही प्रक्रिया कशी चालली पाहिजे लोक असं म्हणतात की आजीदादा कारखाना गेला तर भाव त्यांची मनमानी कारखाना ताब्यात हे माझं मत नाही मी काही लोकांशी बोललो त्यांना काय बोलायचं तुम्ही मी यांना <laughs> <laughs> प्रश्न विचारला की आजी आजीदादाच्या आजूबाजूची माणसं कमी आहेत का कुणाकडे नेक्साचं शोरूम आहे कुणी अजून बिल्डर आहे तर आजीदादा उभारले नसते तर हे पॅनलचा सुपडा साफ झाला असता असं म्हणतात हे कराय का बरोबर आहे बोलू दे त्यांना अह त्यांचा मत मांडतो मी माझा मत बोलतो कारण दादांचं काम मी जोडून पाहिलंय त्याच्यामुळे दादांचं काम मी तुम्ही ह्या गटात आले काय नाही की वेगळा गट आहे मी यांना प्रश्न विचारला राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि अशा पद्धतीने निवडणूक केलं उभाराना बरोबर आहे का पाच सहा दिवस जर इतच आहेत बारामती कर हा बोला दादांचं काम जवळून बघितलेलं आज माझ्या बारामती तालुक्याचं आज हे जे पट्टा आज अना शिरसा लिफ्ट झालं दर निवडणुकीला मुद्दा ते बी मुद्दा मिटावला ना दादांनी आज पाईपलाईन मंजूर करून आणली दादांनी आज मंजूर करून पाईपलाईन दादांनीच आणली आज शेवटच्या स्टील पर्यंत पाणी दादांचा शब्द होता की मी पर्यंत पाणी सगळ्याला देणार की दादांनी शब्द आपण चला बोलत बोलतो चला असाच कॅमेरा ओळवून घ्या आपला दादांचं काम कुठं असं नाही शब्द दिला त्यामुळे दादांनी जेवढांना आश्वासन दिली तेवढ्यांची काम दादांनी केलेली दा काम होत नाही ती बी होत नाही असं नाही पण एखादा होतच नाही ते दादा सांगतात बाबा माझ्याकडनं आता होणार नाही नीट समोर प्रयत्न करेल शंभर टक्के पण दादाची विकास कामं जवळून आम्ही बघितलेली रोज पाहतोय आम्ही त्यामुळे असं बघ दादांची जी काही राज्याच्या अडचण काय कारखान्याला येणार नाही राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी निवडणूक लढवाय बरोबर आहे का असं काय बोलायला त्यांना शब्दच पुटणार झाले नाही उपमुख्यमंत्र्यांनी निवडणुकी नाही पाहिजे दुसऱ्या कार्यकर्त्यांना पाहिजे काय हा आणि पुन्हा सगळे कारखाने त्यांच्या ताब्यात गेल्यावर चला का सगळेच कारखाने त्यांच्या ताब्यात गेल्यावर नाही सगळे कारखाने त्यांच्या ताब्यात गेल्यानंतर पाहिजे कारण मिळायला हवा सध्या भाव मिळेल की नाही ह्याचीच शंका आहे लोकांना जर अजितदादांच्या ताब्यात सगळे कारखाने गेले तर भाव योग्य मिळेल की नाही ही चिंता यांचं जर मत वेगळं आहे हा बरोबर काय बरोबर आहे काय बरोबर आहे काय बरोबर आहे भाव चांगला व्यवस्थित मिळावा त्यासाठी सभासदांनी विचार करून मतदान करावे आणि ते कोणाला करायला पाहिजे आम्ही सांगायची गरज नाही दुसरा असं आहे आता हे तीन चार गट आहेत नाही असं म्हणतात की अजित पवार जर निवडणुकीला उभा राहिले नसते तर त्यांचा जो पॅनल आहे त्याचा पूर्ण सुपडा साफ झाला असतं हे बरोबर आहे नाही असं नाही काही चला दादा भी खात्री फक्त विरोधी आवाज असायला हवा विरोधी आवाज असायला हवा म्हणजे जे लोक तसे राजकीय दृष्ट्या फार विचारपूर्वक गोष्टी करतात ते आपण लोकसभेला बघितलं आणि विधानसभेलाही पाहिलं त्या गोष्टी तर इथे ती अशा पद्धतीची सभा चालू आहे बर होय हो महाराज अशी निवडणूक पहिल्यांदा झालेली झाली कारखान्याची मला बशा रॅली उपमुख्यमंत्री हो खरंय काय पहिल्यांदाच बघितली हा आणि पैसा <laughs> <laughs> कसा व्हायलाय पैसा पैसा कुठला आलाय नाही का अजून बर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी निवडणुकीत लढवा हे बरोबर आहे का तिकडे काय बघायचं काय दहशतविषद निवडणुकीला पाहिजे वगैरे काय म्हणतो तुमचं दादा ब उभे आमच्याकडे पाच गावात ब सभासद नाही त्यामुळे आमच्या पाच गावात आणि तसही तुम्हाला सभासद व्हायला विरोध केला होता तावरेने नाही तावरेने विरोध केला के होता त्याला खूप वर्ष झाली नऊ सालापासून त्यांनी विरोधच केला होता नऊ साली आम्हाला प्रथम दादांची बॉडी आल्यानंतर बाळासाहेब भाऊ त्यावेळेचे व्हाईस चेअरमन तानाजी पोखरे यांनी आम्हाला नऊ साली सभासद करून घेतलं त्यावेळेस फी होती पाचशे रुपये आणि शंभर रुपये ते असे सहाशे रुपये करून वर्ग सभासद केलं पण राज्याचे उपमुख्यमंत्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत हे काही चित्र बरं वाटत नाही नाही आता कसं आहे शेवटी त्यांना एका चेअरमन होऊन कारखाना महाराष्ट्रात कसा एक नंबरचा भाव देऊ शकतो हे दाखवायचे पण लोक उलट म्हणतात नाही लोक उलट म्हणतात की सगळं जर दादाकडे गेलं ह्यांना भाव मिळायच नाही ह्यांना भाव मिळत नाही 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 ते त्यांच्या खासगी कारखान्यावर तो विषय वेगळा आहे हा सहकाराचा विषय सहकारात आजपर्यंत दादा चेअरमन नसताना महाराष्ट्रातला हायेस्ट भाव हे असणाऱ्या चेअरमननी चेअरमन बाळासाहेब भाऊ असतील किंवा केशव बापू असतील यांनी दिलाय छत्तीसशे छत्तीस रुपये भाव हा महाराष्ट्रातला दिला, चेतिश्य, दिला। आणि आता ऍडव्हान्स एकतीसशे बत्तीस रुपये देऊन दोनशे रुपये खोडकी पेमेंट दिले आजपर्यंत दाखवा महाराष्ट्रातल्या कुठल्या कारखान्याने खुडकी पेमेंट दिले ते असं कुठंच नाही झालं पण तिकडे साहेब उभारले ते नाही साहेब असले तरी साहेबांचं पॅनल आहेच की आम्ही साहेबांनाही मानतो ना आम्ही साहेब मूळ साहेबांची साहेबांनी जो कलिकडे दिसतोय हो सगळ्यांचा कारण त्यांनी पाच गावाला आम्हाला सभासद करून घेतले म्हणून हे दिवस आम्ही बघतो म्हणून आमचं जाना शिरसाई मारत पाणी सोडणं त्याच्यानंतर आमचा ह्या पाच गावातला ऊस जो आठ हजार टन जात होता तो ह्या चौथ्या वर्षी बत्तीस हजार टनावर गेला तो अनेक वाढेल शिरसाई झाला दादा ने जाण्या शिरसाईची स्कीम चांगल्या पद्धतीने राबवल्यामुळं दोघांना पुन्हा एकच प्रश्न विचारतो सगळंच आजी दादाकडे गेलं तर सरकार चळवळीचं भलं होणार नाही असं जे म्हणतात ते बरोबर आहे ना ते चुकीचं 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 त्यांचे एवढे मोठे खासगी कारखाने आहेत की चा। लक्ष देतात मी तेच म्हणतोय ना त्यांना एक चॅलेंज म्हणून सरकार मी कसा चालवतो ही चॅलेंज दाखवायचे थँक्यू सो मच हे खूप इंटरेस्टिंग निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये अनेक आरोप प्रत्यारोप सगळे सुरू आहेत स्वतः शरद पवार पण या निवडणुकीकडे बघतायत अजितदादा काय आता दररोज मला चार सभा घेतात की काय रोज चार सभा तास तासाचं भाषण सुरू आहे मी आता एक तास त्यांचं भाषण ऐकलं आणि पुन्हा गाव भेटी वगैरे सगळं सुरूच आहे ही निवडणूक अनेक अर्थाने महत्वाची आहे आतले प्रत्येक पदर मी तुम्हाला उघडून उलकडून दाखवे ही राहुल कुलकर्णी एनडी टी मराठी बारामती